नमस्कार, मी Gopal Patil, Nexa fertilizer speciality या कंपनीकडून आलो आहोत. तर आता मी अ, निरूळ, तालुका रावेर, जिल्हा जळगाव, अ, सुनील दादा यांच्या शेतामध्ये आलो आहोत. तर आपण बघू शकता इथं बेचाळीस सत्तेचाळीस दिलेली आहे ग्रेड. तर दादांना काय रिझल्ट मिळाले, तर हे आपण दादांच्या अ, दादांची प्रतिक्रिया ही आपण यशोगाथेमधून जाणून घेऊ.
मी सुनील रमेश पाटील, माझं गाव निरूळ, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव झिरो पस्तीस एकोणसत्तर सत्याहत्तर चार. अ, मी नेक्सा कंपनीचं बेचाळीस सत्तेचाळीस हे प्रोडक्ट यूट्यूबवर बघितलं. त्याच्यानंतर माझी साहेबांशी ओळख झाली, ते मला भेटले. मग त्याच्यानंतर मी ते आणलं, ते बेचाळीस सत्तेचाळीस सोडलं. आज ते आज त्याच्यामध्ये आठ ते नऊ इंचाचा गॅप झालेला आहे. तरी याचा रिझल्ट खूप चांगला आहे. अ, तरी सर्वांनी तरी प्रोडक्ट वापरावा हे नंबर.
दादांनी बेचाळीस सत्तेचाळीस हे जवळपास सोडण्याच्या आधी दादांचं म्हणणं होतं की बुवा माझ्या प्लॉटमध्ये बुंदा फार कमी आहे आणि क्वालिटी पण बागाची नाही जशी पाहिजे तशी. तर आज जवळपास दहा ते अकरा दिवस झाले बेचाळीस सत्तेचाळीसची ग्रेड देऊन. त्यामध्ये तुम्ही आता लाईव्ह बघू शकता की दादांनी सांगितलं जसं की मी ज्या दिवशी सोडलेलं आहे त्याच दिवशी मी टेप मारला आणि टेप मारल्यानंतर जवळपास यामध्ये खूप मोठा गॅप दिसत आहे. तर गॅप दिसल्यामुळे दादांना खूप चांगले रिझल्ट आले. तर दादांची आपण यशोगाथेमधून जी प्रतिक्रिया ऐकली आणि दादांचे समाधान जे आहे ते आज आपण त्यांच्या यशोगाथेमधून जाणून घेतले. धन्यवाद.